शाळेत मिळणारा रिपोर्ट कार्ड हा ज्याप्रमाणे विद्यार्थ्यांच्या गुणावर अवलंबून असतो, त्याचप्रमाणे मतदाराने निवडून दिलेला आमदार असो किंवा खासदार असो, याचा रिपोर्ट कार्ड हा त्यांनी केलेल्या कामांवर अवलंबून असतो. असाच काही एक रिपोर्ट कार्ड बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, Digital Chavadiवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघ हा कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून समजला जायचा, पण 2014च्या निवडणुकीमध्ये मोदी लाटेमुळे हा किल्ला ढासळला आणि भाजपाच्या उमेदवार हीना गावित या खासदार म्हणून निवडून आल्या. 2019ला के सी पाडवी यांचा पराभव करून पुन्हा त्या खासदार म्हणून निवडून आल्या. पण यंदा मात्र के सी पाडवी यांचे सुपुत्र गोवाळ पाडवी यांनी आपल्या वडिलांचा झालेल्या पराभवाचा बदला घेत दणदणीत मतांनी विजय मिळवला. राज्यातील तरुण खासदार, एक डॅशिंग पर्सनॅलिटी म्हणून गोवाळ पाडवी यांना ओळखलं जातं. गोवाळ पाडवींचा रिपोर्ट कार्ड जर बघायचा झाला तर गेल्या काही 3 महिन्यापासून गोवाळ पाडवी हे सक्रिय म्हणून काम करताना बघायला मिळतात. मग संसदेत मांडणारे प्रश्न असो किंवा मतदारसंघात पडलेल्या पावसावर स्वतः शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी करणं असो, त्याचबरोबर विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून गाठीभेटी असो, मतदारसंघातील रेल्वे व इतर प्रश्नांच्या संदर्भात नितीन गडकरी, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याही भेटी त्यांनी घेतलेल्या बघितल्या. आता राज्यातील सर्वात तरुण खासदार येणाऱ्या पुढील काळामध्ये कशाप्रकारे काम करतील याकडे सर्वांचे लक्ष राहणं आणि मतदारांनी जो विश्वास दाखवला त्या विश्वासावर कितपत खरे उतरणार हे बघणं महत्त्वाचे ठरणार आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.